Ladki Bahin Yojana ekyc कशी करायची? 5 मिनिटात मोबाईलवर करा ekyc, 1500 रुपये फिक्स मिळणार. होय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये पारदर्शकता येण्यासाठी व लाभार्थ्यांना नियमितपणे आर्थिक लाभ मिळावा याकरता https://ladkibahin.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर eKYCची सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे. ही प्रक्रिया मोबाईलवरूनही सोप्या पद्धतीने करता येईल. पुढील 2 महिन्यात ही प्रक्रिया लाभार्थ्यांनी पूर्ण करण्याचे आवाहन महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी केले आहे. या प्रक्रियेमुळे भविष्यातील इतर शासकीय योजनांचा लाभ मिळवण्यासाठीही मदत होणार असल्याचं सांगण्यात आलं आहे. आता सर्वप्रथम लाडक्या बहिणींनो, तुम्हाला आपल्या मोबाईलवरती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती जायचं आहे. या ठिकाणी लिंक पाहून घ्या, ही लिंक तुम्हाला तिथं टाकायची आहे. त्याच्यानंतर पेज हा असा ओपन होईल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ekyc प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथे क्लिक करावे. तर याच्यावरती तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. हेच ऑप्शन आहे तुम्हाला ekyc करण्यासाठी. आता राज्य शासनानं या ठिकाणी लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती हे ऑप्शन दिलेलं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर पुढे दुसरा पेज एक ओपन होईल. तो पेज तुम्हाला असा दिसेल. ekyc मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थी आधार क्रमांक, ज्या महिलेचं ekyc करायचं आहे त्यांचा आधार क्रमांक तुम्हाला टाकायचा आहे, कॅप्चा कोड टाकायचा आहे, आधार प्रमाणीकरणासाठी संमती द्यायचं आहे, मी सहमत आहे याच्यावरती तुम्हाला टिक करायचं आहे आणि OTP पाठवावरती क्लिक करायचं आहे. जसं या ठिकाणी तुम्ही OTP पाठवा याच्यावरती क्लिक करचाल तसा तुमच्यासमोर एक नवीन पेज OTP टाकण्यासाठी उघडेल. तो म्हणजे असा, OTP टाका. तर तुमच्या OTP आधार लिंक्ड मोबाईल क्रमांकावर पाठवला आहे. OTP येईल तो तुम्हाला इथं OTP टाकून सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुमच्यासमोर अजून एक पेज दुसरा उघडेल, तो म्हणजे तुमच्या वडिलांचा पतीचा आधार क्रमांक तुम्हाला दोन्हीपैकी एक असेल तर टाकायचं आहे. तर या ठिकाणी कॅप्चा कोड टाका, त्याच्यानंतर आधार प्रमाणीकरणासाठी संमती द्यायचं आहे. तर मी वरीलप्रमाणे घोषित सत्यापित करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संबंधित पोर्टलवर आधार क्रमांक आधारित प्रमाणीकरण प्रणालीसोबत स्वतःला प्रमाणित करण्यास व आधार आधारित प्रमाणीकरणासाठी माझा आधार क्रमांक OTP माहिती प्रदान करण्यासाठी सहमती देण्यात माझी हरकत नसेल. मी हे देखील सहमत करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझी ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझ्या आधार क्रमांकाला या ठिकाणी सहमती आहे.
तर मी सहमत आहे याच्यावरती टिकमार्क करा आणि OTP पाठवा. पुन्हा तुमच्या मोबाईल क्रमांकावरती OTP येईल. तो OTP क्रमांक तुम्हाला याच्यामध्ये एंटर करायचा आहे, सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर ekyc मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना वडिलांचे पतीचं नाव या ठिकाणी दाखवलं जाईल. त्याच्यानंतर दुसरं जे ऑप्शन आहे जात प्रवर्ग या ठिकाणी तुम्हाला निवडायचं आहे. तर जात प्रवर्ग निवडा याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्ग जी तुमचा जात प्रवर्ग आहे तो तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर 1 नंबरचा ऑप्शन आहे माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाहीत. तर या ठिकाणी निवडायचं आहे होय किंवा नाही. तर या ठिकाणी तुम्हाला होय निवडायचं आहे. त्याच्यानंतर पुढे आहे 2 नंबरचा ऑप्शन, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे, निवडा. याच्यावरती तुम्हाला होय किंवा नाहीचं ऑप्शन दिलेलं आहे. तर या ठिकाणी होय तुम्हाला करायचं आहे. त्याच्यानंतर खालच्या साईडला उपरोक्त अ क्र 1 व 2 मध्ये देण्यात आलेली माहिती खरी असून खोटी आढळल्यास खोटी माहिती दिल्याप्रकरणी सक्त कारवाईस पात्र राहील. याच्यावर तुम्हाला काय करायचं आहे, टिक मार्क करायचा आहे आणि सबमिट करा याच्यावरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही या ठिकाणी सबमिट करचाल तसा तुमच्यासमोर एक नवीन पेज उघडेल, तो म्हणजे सक्सेस. तुमची ekyc पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे. म्हणजे या ठिकाणी तुमची ekyc Ladki Bahin योजनेसाठी ekyc प्रक्रिया तुमची पूर्ण आणि सक्सेसफुली झालेली आहे. याच्यानंतर तुम्हाला येणारे जे पुढले हप्ते आहेत ते हप्ते वेळेत तुम्हाला तुमच्या खात्यावरती जमा होतील. हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त आपल्या महिला वर्गाकडे शेअर करा, जेणेकरून एकही महिला लाभार्थी या योजनेपासून वंचित राहणार नाही. धन्यवाद.